कर्नाटक बेंद्राच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे Ichalkaranji शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने डी के टी ई नारळ नारायण मळाच्या पटांगणावर घेण्यात आलेल्या लहान गटातील बैल पळवणे शर्यतीत रुपचंद बंडगर यांच्या बैलाने अठ्ठावीस पॉईंट सात सेकंदात निर्धारित अंतर पार करून प्रथम क्रमांक पटकावला. या शर्यतीमध्ये एकूण एकतीस बैल सहभागी झाले होते. प्रगतशील शेतकरी संजय पाटील यांच्या हस्ते या शर्यतीचा मैदान पूजनाने प्रारंभ झाला. यावेळी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, राहुल घाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शर्यतीत अठ्ठावीस पॉईंट सात सेकंदात निर्धारित अंतर पार करत रुपचंद बंडगर यांच्या बैलाने प्रथम क्रमांक, तुषार आरबोळे यांच्या बैलाने एकोणतीस पॉईंट दोन सेकंदासह द्वितीय व महादेव पाटील यांच्या बैलाने एकोणतीस पॉईंट चार सेकंदासह तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी खजिनदार अहमद पुजावर, आदित्य आवाडे, संपत जामदार, शिवाजी माळी, शांताप्पा मगदूम, सागर मगदूम, पापालाल मुजावर, गजानन अब्दागिरे, सदाशिव कित्तुरे, शिवाजी माळी, राजू दरिबे, राजेंद्र बचाटे, बजरंग कुंभार, सागर गळतगे यांच्यासह शौकीन उपस्थित होते. Ichalkaranji साठी अंजुम मुल्ला.